बघा, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो. अगदी मित्र शेंबडा जरी असला ना तरी दुःखासाठी काळजाचा दरवाजा हा बंद असतो. म्हणून मित्र गरजेचा आहे. मागे एक बातमी वाचली सर मी, ऑस्ट्रेलियामध्ये एक महिला जी I C U मध्ये पूर्ण आयुष्य तिनं काम केलं, पूर्ण ड्युटी तिची आयुष्यभराची ड्युटी तिची I C U मध्ये होती आणि जे जी रुग्ण त्या I C U मध्ये मरण पावले अशा सर्व रुग्णांचं तिने निरीक्षण केलं निरीक्षण केलं. त्यावेळेस तिच्या एक गोष्ट लक्षात आली, निष्कर्ष निघाला तिचा की ऐंशी टक्के रुग्णांचा जो शेवट आहे तो दुःखात याच्यासाठी झाला की त्यांना जीवनामध्ये एकही चांगला मित्र कमवता आला नाही. शेवट जर आपल्याला चांगला करायचा असेल तर आपला जीवलग मित्र कोणीतरी असणं गरजेचं आहे, ज्याच्याजवळ आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे, मन मोकळं करता आलं पाहिजे, आउटलेट पाहिजे, आउटलेट असावा. आपण म्हणतो ना की आपण एखाद्या मित्राजवळ बोललो, आता मला जरा मन हलकं झाल्यासारखं वाटायला लागलं. तसं हलकं होण्यासाठी एखादं ठिकाण असावं, म्हणून मित्र गरजेचा आहे. म्हणून कवी अनंत राऊतांची एक कविता मला अतिशय या ठिकाणी समर्पक वाटते. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये, चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र ये तो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ जर मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गार.